नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहे तुमच्या आवडत्या मालिकेची संपूर्ण अपडेट. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ ते नसाल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
अहिल्यादेवीने जिरवलं चक्क आता ह्या नालायक दिशाचा चांगलाच माज. पण काय घडतं, चला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. कारण की मित्रांनो, ह्या दिशाला आता कंपनीची ब्रँड अँबॅसेडर बनण्यासाठी ती नको ते सगळे काही उद्योग करत असते आणि तिला वाटत असतं की तीच त्या कंपनीची ब्रँड अँबॅसेडर देखील बनेल. पण तिने एक गोष्ट पूर्णपणे विसरलेली असते की तिने किती जरी प्रयत्न केले तरी शेवटी पारूच जिंकणार आहे. तर ह्या नालायक दिशाच्या मदतीला आता ही दामिनी देखील चोंबडे असतेच, कारण की ही दामिनी देखील आता चक्क दिशाला जिंकता यावं यासाठी सगळ्यांना सांगत असतं की फक्त आणि फक्त दिशालाच वोट करा. जर तुम्ही दुसरं चुकून देखील त्या मोलकरणीला वोट केलं तर तुमचा काही देखील फायदा होणार नाही. असं तसं जिंकणार तर दिशाच आहे. इकडे पारू मात्र आता स्पर्धेमधूनच बाहेर पडायचं ठरवत असते, कारण की पारूला वाटत असतं की त्या स्पर्धेमध्ये नकोच आपल्याला भाग घ्यायला. तरी देखील मित्रांनो, अहिल्यादेवीच्या सांगण्यावरून पारू स्पर्धेमध्ये भाग घेते आणि रिझल्ट असा काय लागतो की सगळे चकितच होऊन जातात. तर पहिल्या राऊंडमध्ये मात्र सगळ्यात जास्त मतदान आणि वोट जर असेल तर ते म्हणजे दिशाला असतं. त्यावेळेस मात्र दिशा म्हणते की आता लवकरात लवकर आदित्य मला कंपनीची ब्रँड अँबॅसेडर म्हणून माझी निवड करून टाक. तर त्यावेळेस मात्र हे सगळं होताच आदित्य म्हणत असतो की तुला एवढी काय घाई झालेली आहे, त्याला दम काढ थोडा तर एकदम. श्रीकांत सरांनी अजूनपर्यंत कोणाला देखील ओट दिलेलं नसतं, कारण की श्रीकांत सर म्हणत असतात की मला थोडा वेळ हवा आहे, कारण की मला 0 मार्क द्यायचे आहेत. तर त्यावेळेस मात्र आता दिशा आणि दामिनीला वाटतं की आपण वन साईड जिंकणार आहेत आणि कंपनीची ब्रँड अँबॅसेडर म्हणून दिशाच होणार असते असं सगळ्यांना वाटत असतं. परंतु मित्रांनो, कंपनीची ब्रँड अँबॅसेडर म्हणून फक्त आणि फक्त पारू शोभते हे तुमच्या सगळ्यांना माहीतच असेल, कारण की सगळ्यांना पारू म्हणत देखील असते की मला अजिबात देखील कंपनीची ब्रँड अँबॅसेडर व्हायचं नाही. परंतु मात्र सगळ्यांच्या मनामध्ये फक्त पारूनेच व्हावं असं वाटत असतं. तरी देखील मात्र सगळ्यांच्या हट्टापोटी पारू देखील उभी राहिलेली असते. आणि मित्रांनो, तुम्हाला फायनल रिझल्ट उद्या समजेलच की पारूच आपल्या कंपनीची ब्रँड अँबॅसेडर पुन्हा बनते. त्यावेळेस मात्र ह्या नालायक दिशाचं थोबाड पाहण्यासारखं होईल, कारण की ही दिशा अशी तोंडावरती आपटलेली असते की हिचं थोबाड पाहण्यासारखं होतं. तर मित्रांनो, आता पुढे जाऊन तुम्हाला पाहायला भेटेल की ही दिशा हरल्याच्या नंतर कोणत्या देखील थराला जायला मागं पुढे बघत नाही. तर त्यावेळेस मात्र आता अहिल्यादेवी किर्लोस्कर ह्या दिशाचा माज कसा उतरवते हे पाहणं खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. त्यासाठी व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.